नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर व्हिडिओ खूप दिवसांना येत आहे आणि शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा पदार्थ उपवासाचा आहे, त्यासाठी एक वाटी वरी घेतलेली आहे. 2 हेच चमचे भरून मी असं फुल इथं शाबू घेतलेला होता, त्यामुळे इथं तुम्हाला थोडासा वरती जास्त दिसेल, पण 2 चमचे इतकाच आहे. ते छान 2 ते 3 पाण्यात धुतलं आणि 6 तास भिजत ठेवायचं आहे आपल्याला. हे
तास झालेले आहेत भिजून. आता आपल्याला ह्यातलं पाणी काढायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. तर इकडे मी काय साहित्य घेतलेलं आहे आणि कशासाठी घेतलेलं आहे ते सांगते. तर आधी पाणी काढून घेते मी ह्यातलं. तर इथं सर्व पाणी काढून घेतलंय, थोडंसं पाणी ठेवले. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर मी बटाटे पण शिजायला ठेवलेले आहेत. त्याआधी आपण हा एक मसाला करून घेऊया आणि ह्यातला थोडासा बाजूला काढायचा आहे आपण भाजीसाठी. 7 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ह्या थोड्याशा तिखट आहेत. त्याचबरोबर बघा मी इथं एक वाटी भगर घेतली होती, म्हणजेच की वरी, आणि 2 चमचे शाबू घेतला होता आपण, 2 चमचे आणि वर थोडासा होता. आणि त्याचबरोबर बघा मी शेंगदाणे हे अर्धी वाटी घेतलेले आहेत, 7 ते 7 मिरच्या आणि हे 2 लहान चमचे जिरे घेतलेले आहेत. आता आपण हे बारीक करून घेऊया. तर असं थोडं बारीक करून घेतलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकताय. तर मला बटाट्याच्या भाजीसाठी ह्यातलं थोडं मिश्रण आहे ना ते काढायचं आहे. तर मी साधारण 1 चमचा इतकं हे मिश्रण काढते आणि ह्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा हे वाटून घेते.
बटाटेही शिजत टाकलेले आहेत मी.
तर बघा इथं बारीक झालेली आहे पेस्ट. तर आता आपण ही ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यामध्येच आपल्याला ही वरी बारीक करून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण ही छान अशी बारीक स्मूथ करून घेऊया. तर बघा इथं हे छान असं बारीक झालेलं आहे, ते काढून घेऊया. तर 2 स्टेपमध्ये आता हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. तुम्ही जास्त करणार असला तर मोठ्या भांडं लावू शकता मिक्सरचं.
आता आपण हे एक 5 मिनिट असं छान झाकून ठेवूया. तर बघा मी इथं मीठ अजिबात घातलेलं नाही. मीठ ज्यावेळी आपण बनवणार आहे ना त्यावेळी घालायचं, तर ते आत्ता का नाही घालायचं ते मी नंतर सांगते. आणि हे एक 10 मिनिटासाठी छान असं झाकून ठेवूया. इथं बघा कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरे. छान असे आपण हे जिरे भाजून देऊया. बरोबर कढीपत्ता टाकूया, तर माझ्या हातनं पडला. आणि आपण हे करून घेतलेलं वाटण गॅस बारीक केलेला आहे आणि छान आता हे मी भाजून घेते. 1-2 मिनिट भाजायचं आहे छान. आणि त्याच्यामध्ये हे 2 कट केलेले बटाटे शिजवून मी कट करून घेतलेले आहेत, ते पण छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता चवीपुरतं आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि छान असं हे परतून घ्यायचं. बघा 1-2 मिनिटातच आपली ही भाजी झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही उपवासाची भाजी आपली झालेली आहे. मस्त ह्याचा खमंग असा वासही येत आहे. माझ्या ताई करत पण असतील, पण मी आज थोडंसं झटपट असं दाखवत आहे तुम्हाला की ज्यांना कोणाला येत नाही ते अशा पद्धतीनं रेसिपी करू शकतात. तर आता आपण हे उतरून घेऊया आणि इकडं आपण धिरडे करायला घेऊया उपवासाचे. तर एक 5 मिनिटं छान असं हे आपलं मिश्रण भिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा इतकं मीठ टाकायचं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. अजून थोडंसं मी ह्याच्यामध्ये पाणी घालते. तर बघा हे अर्धा चमचा इतकं ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करूया.
आणि आता आपण हे तव्यावरती सोडूया. तर बघा हा तवा छान असा गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकते. पहिल्यांदा तेल थोडंसं मी अर्धा चमचा टाकलेला आहे, कारण की बघा पहिल्यांदा आपलं जे बॅटर आपण टाकलेलं आहे ते चिटकू पण शकतं, त्यासाठी आहे ना पहिल्यांदाच तेल जास्त टाकायचं, परत थोडं थोडं तेल टाकलं तरी चालते. आता आपण गॅस आहे ना मीडियम करूया आणि छान असं हलवत आपण हे बॅटर ह्याच्यावरती सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं हे मोठी साईज पाहिजे, लहान साईज पाहिजे तेवढं तुम्ही हे करू शकता. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं एक 5 ते 10 मिनिट. एक 5 मिनिट झालेले आहेत. तर बघा इकडून आहे ना हे असं सोडलेलं आहे तव्यानं. आता आपण हे पलटून घेऊया. तर किती छान असा भाजलेला आहे आणि ह्याचा वासही खूप असा खमंग येत आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये जे शेंगदाणे, मिरची, जिरे हे सगळं टाकलेलं आहे ना, त्यामुळे ह्याचा वासही खूप छान आहे आणि खाण्यासही खूप सुंदर आणि टेस्टी असा हा उपवासाचा नाश्ता म्हणला तरी चालेल, किंवा आपण उपवासाला जास्त काही खात नाही तर असं थोडंसं करून खाल्लं तरीही छान लागतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि दोन्ही साईडून छान असं भाजायचं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये बघा सोड्याचा पण वापर केलेला नाही आहे किंवा इनो वगैरे कशाचाही वापर न करता लिंबूसुद्धा आपण ह्याच्यामध्ये अजिबात पिळून टाकलेला नाही आहे रस, तर तरी हे ह्याला जाळी खूप छान प्रकारे अशी सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि छान असं आता हे भाजलेलं आहे आणि आता आपण हा काढून घेऊया. तर अजून एक मी करून घेते. तर इथं पाहू शकताय मगासपेक्षा आपण इथं तेलाचा वापर थोडासा कमी केलेला आहे. पुन्हा हे बॅटर असं मिक्स करून घ्यायचं.
पहिला थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि नंतर थोडा आपण याच्यावरती तेल टाकूया. तर असं टाकलं ना व्यवस्थित असं पडते, त्यामुळे मग मी असंच टाकून घेतलेलं आहे आणि असं लावलंय छानपैकी. आणि हा पलटून घेऊया. तर किती सुंदर कलर आलेला आहे इथं तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याला व्यवस्थित अशा जाळ्या पण खूप छान अशा पडलेल्या आहेत. तर हा पण आपण छान असा भाजून घेऊया आता. तर हाही आपला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं जर आपण सगळं साहित्य जर वापरून जर असे धिरडे जर केले तर अजिबात तुमचे धिरडे फसणार नाहीत, तुटणार नाहीत, मी गॅरंटी देते. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपण हाही काढून घेऊया. तर आता मी तुम्हाला इथं टेस्ट करून दाखवते. तर किती छान खरपूस आणि खूपच टेस्टी झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
तुम्हा सर्वांना मनापासून खरंच धन्यवाद, thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला आणि अजून कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्रतिसाद द्या खूप छान असा.